नमस्कार, मी साक्षी काळे. आपण पाहत आहात लाईव्ह महाराष्ट्र.
आज भैरवनाथाचा आशीर्वाद घेऊन आलो, भैरवनाथाचा गुलाल पण लावला आणि आज तुमच्याशी इथं संवाद साधायला आलो. त्याच्या आधी जगन्नाथाचा पण आशीर्वाद घ्यायला गेलो, त्यांचा बाबत ते नव्हते पण आशीर्वाद आहे आपल्याला त्यांचा. मी या ठिकाणी आता एक चिठ्ठी हातात आहे मित्रांनो. काय झालं आपल्यामध्ये लय गॅप आहे. एकुरकं नरखेड सर, आम्ही तुमच्यावर खरं आलोय प्रेम द्यायला. एकुरकं एकदम जवळ आहे नरखेड, बाजूलाच आहे का नाही? हा, परंतु अंतर किती पडले विनाकारण? नाही नाही, अंतर कशाला पडलंय? विचाराचं अंतर पडलंय. हा, आहे का नाही?
विचारत होतो कुठं आहे तुम्हाला लीड जाईल ते.
जर त्याला लीड आहे, पण आता तसं नाही पाहिजे. आता हे बाद झालं सगळं राजकारण. या जुन्या पिढीने केलं, आता या नवीन पिढीसाठी आपल्याला ते काय पुढे पेरायचं नाही. आणि हा संदेश देण्यासाठी मी या ठिकाणी आलो. मी या ठिकाणी पहिल्यांदा एक चिठ्ठी वाचतो, कारण नाव मला चिठ्ठीतच माहित आहे सगळं. या ठिकाणी आमचे मित्र सन्माननीय अमोल ढवणजी, सन्माननीय काका ढवणजी, सन्माननीय निलेश कोल्हाळजी, सन्माननीय मोहन जाधवजी, सन्माननीय पृथ्वीराज ढवण उपसरपंच, सन्माननीय गणेश गायकवाडजी, सन्माननीय होऊ घातलेली जिल्हा परिषदेची निवडणूक आहे. जिल्हा परिषदेच्या निवडणुकीचा मी उमेदवार आहे. बंधूंनो, ही निवडणूक जिल्हा परिषदची जरी असली, पाच टक्के जरी मतदान असलं तरी ही निवडणूक फक्त जिल्हा परिषद सदस्य नेमण्यासाठी नाही, हे मत माझं आहे. जर वेळेस आपण जिल्हा परिषद सदस्य निवडून देतो, पंचायत सभापती निवडून देतो, तुमच्या इथं असतात, आमच्या इथं असतात, परंतु माझ्या ह्या एकुरकवासियांना, बाजूच्या सगळ्या लोकांना मला सांगणं आहे की ही निवडणूक आता आपल्याला चाळीस वर्षाच्या गुलामगिरीतून बाहेर पडण्याची निवडणूक आहे. ही निवडणूक संतोष पाटील जिल्हा परिषद सदस्य व्हावा आणि काय काम करावं एवढं संतोष पाटील संतोष पाटील न होता सुद्धा सगळं करू शकतो. संतोष पाटलांनी नरखेडमध्ये जिल्हा परिषद सदस्य न होता सुद्धा ती चाळीस कोटीची कामं केली आहेत, अजून चार पाचशे कोटीची कामं होत आहेत. ही निवडणूक संतोष पाटील उमेशदादाचं नेतृत्व शहाजीराव पाटलाच्या नंतर जे नेतृत्व आपलं चाळीस वर्षानंतर आज तोडलं गाडलं होतं, ते नेतृत्व आपल्याला या भागात उभा करायचं आहे आणि त्याच्यासाठी मतदान करायची ही निवडणूक आहे. ही निवडणूक त्याच्यासाठी आहे. ह्या गावातून लीड कोणी दिला, ह्या गावातनं कमी लीड आहे का, आपल्याला पंप, गाई, म्हशी ही ती तर मिळत राहतात, ते काय उलट सगळ्यापेक्षा जास्त मिळेल आपल्याला. उमेश दादाने बघितलं सगळं मिळतं आपल्याकडे. परंतु आज आपल्याला किती पदार्थ आपल्याला आपण तुम्ही जपलेला, मला मला माहितीप्रमाणे तुमच्या इथं ऊसाचं बिल शेतकऱ्यांना पिळवणूक होती, भाव एक सांगितला जातो, एक भाव दिला जातो, आणि कुणी आवाज काढला तर त्याला मारलं जातं. मारलं जातं म्हणजे ज्यांनी आयुष्य त्यांच्यासाठी घातलं त्यांना सुद्धा मारलं जातं. पण ही ऐका, आता एक काळ होता तसा, आता ते हळूहळू ही मागची पिढी गेली, आता नवीन पिढी आली, तरुण पोर आहेत सगळी. आता तरुण पिढीला ह्यातून बाहेर पडायचं आहे, विकासाची कास धरायची. आज आपण पुण्या मुंबईला शेजारी बघतो आपण कसे आपली पोरं कुठं कुठं चालले. आपल्याला ते करायचं, आपल्याला वाद घालायचा नाही कसलाच, त्यांच्याशी वाद घालायचा नाही, कुणाशी वाद घालायचा नाही. त्या वादाच्या पलीकडचा काय विकास आहे. शेतकऱ्याला काय पाहिजे? लाईट, पाणी, वीज, रस्ते सगळे. आज किती रस्त्याचे इथं वाईट अवस्था आहे. हा मेन रस्ता नीट नाही. तुम्हाला इथून पुण्याला जायचं आहे, सोलापूरला जायचं आहे, बार्शीला जायचं आहे, अक्कलकोटला देवाला जायचं आहे, तुळजापूरला जायचं आहे, तर तुम्हाला नरखेड मार्गे जायचं आहे, बरोबर? एकच रस्ता आहे ना? कधी तर नीट झाला का? कधी तर
आमचा रस्ता नीट आहे की दादा? आमचा रस्ता नीट आहे.
कधी सुद्धा त्या रस्त्याकडे कुणी बघितलं नाही. त्याचे कारण असं, आपल्याकडे बघण्याचा दृष्टिकोन इथल्या जो समाजकारण जे राजकारणी होते चाळीस पन्नास वर्षांनी राज्य केलं आपल्यावर, त्या लोकांनी आपल्याकडं दुय्यम दृष्टीनं हे काय आता होऊ घातलेली जिल्हा परिषदेची निवडणूक आहे. जिल्हा परिषदेच्या निवडणुकीचा मी उमेदवार आहे. बंधूनो, ही निवडणूक जिल्हा परिषदची जरी असली, पाच टक्के जरी मतदान असलं तरी ही निवडणूक फक्त जिल्हा परिषद सदस्य नेमण्यासाठी नाही, हे मत माझं आहे. जर वेळेस आपण जिल्हा परिषद सदस्य निवडून देतो, पंचायत सदस्य निवडून देतो, तुमच्या इथलं असतात, आमच्या इथलं असतात, परंतु माझ्या ह्या एकुरकवासियांना, बाजूच्या सगळ्या लोकांना मला सांगणं आहे की ही निवडणूक आता आपल्याला चाळीस वर्षाच्या गुलामगिरीतून बाहेर पडण्याची निवडणूक आहे. ही निवडणूक संतोष पाटील जिल्हा परिषद सदस्य व्हावा आणि काय काम करावं एवढं संतोष पाटील संतोष पाटील न होता सुद्धा सगळं करू शकतो. संतोष पाटलांनी नरखेडमध्ये जिल्हा परिषद सदस्य न होता सुद्धा ती चाळीस कोटीची कामं केली आहेत, अजून चार पाचशे कोटीची कामं होत आहेत. ही निवडणूक संतोष पाटील उमेश दादाचं नेतृत्व शहाजीराव पाटलाच्या नंतर जे नेतृत्व आपलं चाळीस वर्षानंतर आज तोडलं गाडलं होतं, ते नेतृत्व आपल्याला या भागात उभा करायचं आहे आणि त्याच्यासाठी मतदान करायची ही निवडणूक आहे. ही निवडणूक त्याच्यासाठी आहे. ह्या गावातनं लीड कोणी दिला, ह्या गावातनं कमी लीड आहे का, आपल्याला पंप, गाई, म्हशी ही ती तर मिळत राहतात, ते काय उलट सगळ्यापेक्षा जास्त मिळेल आपल्याला. उमेश दादाने बघितलं सगळं मिळतं आपल्याकडे. परंतु आज आपल्याला किती पदार्थ आपल्याला आपण तुम्ही जपलेला, मला मला माहितीप्रमाणे तुमच्या इथं ऊसाचं बिल शेतकऱ्यांना पिळवणूक होती, भाव एक सांगितला जातो, एक भाव दिला जातो, आणि कुणी आवाज काढला तर त्याला मारलं जातं. मारलं जातं म्हणजे ज्यांनी आयुष्य त्यांच्यासाठी घातलं त्यांना सुद्धा मारलं जातं. पण ही ऐका, आता एक काळ होता तसा, आता ते हळूहळू ही मागची पिढी गेली, आता नवीन पिढी आली, तरुण पोर आहेत सगळी. आता तरुण पिढीला ह्यातून बाहेर पडायचं आहे, विकासाची कास धरायची. आज आपण पुण्या मुंबईला शेजारी बघतो आपण कसे आपली पोरं कुठं कुठं चालले. आपल्याला ते करायचं, आपल्याला वाद घालायचा नाही कसलाच, त्यांच्याशी वाद घालायचा नाही, कुणाशी वाद घालायचा नाही.
त्या वादाच्या पलीकडचा काय विकास आहे. शेतकऱ्याला काय पाहिजे? लाईट, पाणी, वीज, रस्ते सगळे. आज किती रस्त्याचे इथं वाईट अवस्था आहे. हा मेन रस्ता नीट नाही. तुम्हाला इथून पुण्याला जायचं आहे, सोलापूरला जायचं आहे, बार्शीला जायचं आहे, अक्कलकोटला देवाला जायचं आहे, तुळजापूरला जायचं आहे, तर तुम्हाला नरखेड मार्गे जायचं आहे, बरोबर? एकच रस्ता आहे ना? कधी तर नीट झाला का? कधी तर
आमचा रस्ता नीट आहे की दादा? आमचा रस्ता नीट आहे.
कधी सुद्धा त्या रस्त्याकडे कुणी बघितलं नाही. त्याचे कारण असं, आपल्याकडे बघण्याचा दृष्टिकोन इथल्या जो समाजकारण, जे राजकारणी होते चाळीस पन्नास वर्षांनी राज्य केलं आपल्यावर, त्या लोकांनी आपल्याकडं दुय्यम दृष्टीनं हे काय सगळ्यांनी एकूण ह्या एकुरकाची सगळ्यांनी एकी ठेवा, एकत्र या सगळ्यांनी. मला जेवढं नरखेड प्रेम करताय तेवढं प्रेम एकुरकाने केलं पाहिजे. का हो वेगळं आहे आपल्यात? होते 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 होते.
थांब की जरा, गर्दी दिसत नाही. थांब, मागे जरा, मागे मागे जरा. थांबा थांबा, पडू दे, थांबा थांबा.
नाही नाही नाही, आशीर्वाद आम्हाला असू द्या. या भैरवनाथाच्या कृपेनं आम्हाला यश मिळू द्या.
हो हो, मिळतंय मिळतंय, नक्कीच मिळतंय.